नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. चला तर मग आजची रेसिपी आहे ढाबा स्टाइल पनीर मसाला. तोही आपण दहाच मिनिटात रेडी करणार आहोत. थोडंसं प्रिपरेशन अगोदरचं असेल तर दहा मिनिटात रेसिपी रेडी. चला तर मग काय काय घेतलं आहे साहित्यामध्ये पाहूयात. पनीर घेतलेलं आहे एक पाव, मिरच्या घेतलेल्या आहेत दोन, टोमॅटो रफली चॉप करून, कांदा रफली चॉप करून, अद्रक लसूण घेतलेला आहे. ठिकाणी या चॉपिंग कटरमध्ये आपण व्यवस्थित असे कांद्याचे मोठे मोठे स्लाइस क घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे, कारण आपल्याला अगदी फाईन बारीक झालेला कांदा हवा आहे. तर यातच मी अद्रक लसूणही घालून घेतलेला आहे. आता हे सगळं चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. या हे व्यवस्थित छान बारीक करून घेतलं की भाजीत अगदी व्यवस्थित मॅश होतं, त्यामुळे असं चांगलं बारीक कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने अगदी बारीक मी कट करून घेतलेला आहे. चला टोमॅटो ही असाच आपण कट करून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपण फोडणीला तयारी करून घेऊयात. आता या सा या रेसिपीसाठी अजून एक इन्ग्रेडियंट्स लागणार आहे, तो म्हणजे दही. अर्धी वाटी दही आहे, फ्रेश दही पाहिजे आपल्याला, अजिबात आंबट नको. सकाळी लावलेलं दही संध्याकाळी भाजीसाठी वापरायचं आहे, जेणेकरून ते आंबट राहणार नाही. तर यामध्ये आपण सुके मसाले ॲड करून घेतो. इथे मी जिरा पावडर घालून घेतलेली आहे, अर्धा टीस्पून आहे. दही बिलकुल आंबट नाही पाहिजे, दही आंबट असेल तर भाजी आपली आंबट लागेल, त्यामुळे अगदी फ्रेश दही हवं आहे आपल्याला. जिरा पावडर घातली, धना पावडर घातली एक टीस्पून, थोडासा गरम मसाला ॲड करून घेतलेला आहे, थोडीशी हळद घालणार आहे आणि हे सगळं चांगलं फेटून घेणार आहे. हळद थोडीशी घालणार, अगदी किंचित, जास्त नाही, थोडीशी, अगदी थोडीशी. आणि सुहानाचा जो बटर बटर पनीर मसाला येतो, हे बघा मटार पनीर मसाला येतो गिरवी मिक्स, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घालू शकता, नाही घातला तरीही खूप छान टेस्ट येते. इथं फक्त धना पावडर एक चमचा जास्तीची करायची, माझ्याकडे होता म्हणून हा एक टीस्पून मी सुहानाचा मटर पनीर मसाला असतो तो घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. चला आता पनीर फ्राय करून घेऊयात. पनीर इथे तेल चांगलं एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग पनीर घालून घ्यायचं. याच्यामध्ये पनीर घातल्यानंतर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पनीर चांगलं फ्राय करून घ्यायचं. एकसारखं हलवत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं फ्राय करून घेतलं आणि मसालाही छान फेटून घेतलेला आहे. आता पनीर तळण्याला जे तेल होतं तेच या पॅनमध्ये मी घेतलेलं आहे. आता इथे खडे मसाले घेतलेले आहेत, जिरे घेतलेला आहे, दोन लवंगा घेतलेला आहे आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक तेजपत्ता घेतलेला आहे. या खड्या मसाल्यांमुळे आपल्या पनीर मसाल्याला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे आवर्जून घालायचं. आता हे खडे मसाले चांगले तेलात परतून घ्यायचे, चांगले तडतडले की मग आपण पुढची प्रोसेस करून घेणार आहोत.
आता आपले खडे मसाले छान भाजले गेलेले आहेत. इथं चिमूटभर मी हिंगही घातला होता. आता कांदा चांगला बारीक चॉप करून घेतला होता तो घालून घेऊया. यात अद्रक लसूणही आहे. आता कांद्याचा रंग बदलेपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा कांदा परतून घ्यायचा. अगदी व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा, जेणेकरून अद्रक लसूणचा आणि कांद्याचा उग्र वास आपल्या भाजीला येणार नाही. त्यामुळे कांदा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एकसारखा हलवत कांदा चांगला भाजून घेतल्यानंतर रंग बदललेला आहे. एक पाचच मिनिटात पाहू शकता तुम्ही कांद्याचा रंग बदललेला आहे. आता इथे आपण टोमॅटो घालून घेऊयात. याच व्हेजिटेबल कटरमध्ये मी टोमॅटो घालून चांगला बारीक कट करून घेतलेला आहे. असं चांगलं बारीक झालेला हवा आहे आपल्याला कांदा टोमॅटो. नाहीतर तुम्ही तुम्हाला जर एवढं बारीक होत नसेल किंवा तुमच्याकडे व्हेजिटेबल कटर नसेल तर तुम्ही मिक्सरमधूनही गिरवी करून काढू शकता. पण पनीर मसाल्याला असा कांदा टोमॅटो चिरलेला खूप छान लागतो. आता टोमॅटोही घालून चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचं. पाणी सुटेपर्यंत कांदा टोमॅटो अगदी मस्त मिक्स करून छान परतून घ्यायचा. दोन मिनटं परतल्यानंतर असं चांगलं ह्याला पाणी सुटायला सुरुवात होते. मऊसर झाला कांदा टोमॅटो की सुके मसाले ॲड करून घेऊयात. इथं बेडगी मिरची पूड एक चमचा घातलेली आहे मी, छोटा एक चमचा आहे एवढी घातलेली आहे. आपण बाकीचे सगळे सुके मसाले दह्यामध्ये घातलेले आहेत, त्यामुळे इथे घालायची गरज नाही आहे. फक्त गरम मसाला राहिला होता तोही मी अर्धा टीस्पून इथे ॲड करून घेतलेला आहे. लाल तिखट, जास्त तिखट असलेलं लाल तिखट अर्धा टीस्पून आणि बेडगी मिरचीची पूड अर्धा टीस्पून इतकं मी इथं घातलेलं आहे. आता हे सगळं परत व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं दोन मिनिटासाठी. दोन मिनटं छान परतून घेतल्यानंतर आपण जे दह्यामध्ये मसाले ॲड करून ठेवले होते ते चांगले असे फेटून घ्यायचे. असे व्यवस्थित चमच्याच्या मदतीने फेटून घ्यायचे. घरचं दही आहे, खूप घट्टसर आहे, अगदी छान आहे, अजिबात आंबट नाही आहे. दही आंबट अजिबात नसायला हवं आहे. आणि जर तुमच्याकडे दही नसेल, दही आंबट असेल तर तुम्ही दुधावरची मलाईही यूज करू शकता. अर्ध चार चमच दुधावरची मलाई घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे सुके मसाले ॲड करून घ्यायचे आणि असे फेटून वरून घालून घ्यायचे. त्यानेही खूप छान क्रीमी असं टेक्स टेक्स्चर येतं. आता हे दही सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं. एकसारखं हलवत हलवत मस्त असं दही परतून घ्यायचं. आता दही घातल्यानंतर चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनटापर्यंत दही अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकसारखं हलवत हलवत दही चांगलं फेटून घेतलं या मसाल्यांबरोबर की दही फुटलं जात नाही. आता दोन मिनटं चांगलं परतून घेऊन झाकण लावून एक अर्धा मिनिटभर चांगलं थोडं तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा या दह्याबरोबर आणि सुके मसाले, कांदा, टोमॅटोही मस्त शिजवून घ्यायचा.
आता झाकण उघडून पाहिलं तर किती छान तेल सुटलंय ना, या पद्धतीचंच तेल सुटायला हवं. असं तेल सुटलं कीच भाजी एकदम टेस्टी आणि मस्त होते. अगदी थोड्याशा अर्धे वाटी दह्याने किती क्रीमी टेक्स्चर आलंय ना, अजिबात आंबट दही नाहीये, त्यामुळे अगदी भन्नाट ढाबा स्टाईल आपलं पनीर मसाला रेडी होणार आहे. चला आता सगळं पनीर मी यामध्ये घालून घेणार आहे. पनीर घालून एकसारखं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ज्या दोन मिरच्या कट करून घेतल्या होत्या मधून कट लावून, त्या तेलात नाही बरं का घालायच्या, अशा वरून घालायच्या. अगदी मस्त फ्लेवर येतो आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. आता या मिरच्या घालून मिक्स करून घ्यायचं, वरून मीठ घालायचं चवीपुरतं. कस्तुरी मेथी घेतलेली आहे, हातावरती अशी चोळून वरून घालायची. एक अर्धा टीस्पून कस्तुरी मेथी आहे, ही यामध्ये घालून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. किती मस्त तेल सुटले ना, या पद्धतीचंच तेल सुटायला हवं आहे. अगदी टेस्टी जसं ढाब्यावरती भेटतं त्या प्रकारचं पनीर एक दहाच मिनिटात आपलं रेडी होतं. एकदा ट्राय करून नक्की पहा. घरगुती साहित्यापासून अगदी मस्त क्रीमी टेक्स्चरचं ढाबा स्टाईल पनीर रेडी आहे या सर्वांनी खायला. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट कमेंट करून सांगायला विसरू नका. चला आता पटापट प्लेटिंग करून घेऊयात. प्लेटिंगसाठी एक प्लेट घेतली. किती मस्त दिसते ना, दिसते त्यापेक्षाही खायला अगदी टेस्टी आणि रुचकर आहे. एकदा नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, स्वस्त खा आणि मस्त
रहा. Like, share, subscribe. Bye.